याच्यात मधला शब्द काढलेला आहे, not me but you, असं फक्त मी नाही, मी सर्वांसाठी, असे अनेक अर्थ त्याच्यातून काढले जातात. पण आपण सर्व, हा याच्यातून आपल्याला बोध घ्यायचा आहे की मी सर्वांसाठी, बरोबर? मी कोणासाठी? सर्वांसाठी. आणि आपलं एन.एस.एसचं एक लोगो पण आहे, सिम्बॉल आहे, जो 24 तास एन.एस.एसच्या उपक्रमांमध्ये असताना आपण लावायला हवं, बरोबर? लावतो आपण सगळे. हा, एन.एस.एसच्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी, आमच्या काळात तर तो लोगो नसेल तर रूमच्या बाहेर काढायचा. हा, प्रत्येकाच्या आता एन.एस.एसच्या काही टीचरवर छापूनच घेतलाय, त्याच्यामुळे तो प्रश्न नाही, पण ज्यांचा छापलेला नाहीये त्याच्याकडे तो बिल्ला 100% असायला हवा, बरोबर? हे लीडर्सनी थोडंसं लक्षात घ्या की कोणत्याही कार्यक्रमांमध्ये येत असताना आपल्या एन.एस.एसच्या विद्यार्थ्यांकडे ते बॅच आहे आपला राष्ट्रीय सेवा योजनेचा, तो असायला पाहिजे. त्याच्यात 3 रंग आहेत. किती रंग आहेत? कोणता कोणता रंग आहे? निळा, लाल आणि सफेद आहे. बॅकग्राऊंडला सफेद आहे किंवा मध्ये तो सफेद आहे, बरोबर? त्याच्यामध्ये आरे काय आहे? आरे किती आरे? 8 आरे. आणि अशोक चक्रामध्ये किती आरे आहेत? 24 आरे, बरोबर? आपल्या नोटेवरती जो सिम्बॉल, इथे पण सिम्बॉल आहे बघा, हा सिम्बॉल आहे, बरोबर? त्याच्या खाली आरे दिलाय, त्याच्यात 24 आरे. आणि आपल्या लोगोमध्ये किती आरे आहेत? 8. 8 आरे म्हणजे किती तास? आपल्या घड्याळात किती तास असतात? 24 तास. 3 तासाचा एक प्रहर असतो. किती तासांचा एक प्रहर असतो? 3 तासांचा. 8 प्रहर गुणिले 3 तास म्हणजे किती तास झाले? 24 तास. म्हणजे 8 प्रहर 24 तास आम्ही सदैव तयार. कशासाठी? देशाच्या सेवेसाठी, बरोबर? ही योजनेचं त्या लोगोचं महत्व आहे, 8 प्रहर. बरं, हे लोगो कुठून घेतलाय मग? आता अशोक स्तंभावरून घेतलाय, बरोबर? तो कुठून घेतलाय?
ओरिसामध्ये सूर्य मंदिर आहे कोणार्क.
ओरिसा सारनाथ या ठिकाणी सूर्य मंदिर आहे, बरोबर? त्या सूर्य मंदिरवरती जे सिम्बॉल आहे तिथून तो घेतलेला आहे, बरोबर? आपले राष्ट्रीय जे प्रतीक आहे त्या प्रतीकाचं काय म्हणतात ते प्रचार प्रसार देशभरात मोठ्या प्रमाणावर होत आहे. अगदी तुम्ही पुरातत्व खात्याचे काही तिकीटं बघाल, त्याच्यावरती पण कुठे ताजमहलचा फोटो असेल, कुठे सारनाथच्या स्तूपांचा फोटो असेल, वेरूळच्या लेण्यांचा फोटो असेल, तर ही भारतातली खूप महत्वाची जी ठिकाण आहे त्याचा प्रचार प्रसार होणं खूप गरजेचं असतं. देशाच्या.